यांचा सुपुत्र आहे तो आणि राहुल मानकरचा पट्टा आहे. खरोखर राहुल मानकर एक ध्येय वेडा तरुण, कुस्तीसाठी वाहून घेतले नाही त्यानं राहुलनं. या जावली भागात अनेक गावची कुस्ती मैदान यशस्वीरित्या संपन्न करण्यामध्ये त्याचा सिंहाचा वाटा असतोय. असा आमचा सहकारी मित्र राहुल मानकर. आणि मल्लविद्या कुस्ती केंद्र मालतोंडीचे वस्ताद संतोष भोसले. बगलडूब करण्याचा प्रयत्न. नोकरी निमित्त मुंबईला असतात, पण गावाची आणि मातीची नाळ तुटू दिलेली नाही. कुस्तीसाठी अखंड आयुष्य वाहून घेतलेलं आहे. कारण या कुस्तीने त्यांना समाजामध्ये नाव दिलेलं आहे, इज्जत दिलेली आहे, मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे. आणि आज जे पंच उपमहाराष्ट्र केसरी आबासूळ त्यांची संतोष वस्ताद तुमची कुस्ती झालेली आहे, बरोबर का? आबासूळची तुमची लहानपणी म्हणजे सुरुवातीच्या काळात, पैलवानकीच्या सुरुवातीच्या काळात
सरपंच श्री सतीश फुलाजी भिलारे कृपया स्टेजशी संपर्क साधायचे.
हाताच्या कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. मानेतला कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. मानेतला कस म्हणतोय मी. पैलवान प्रतिस्पर्ध्याला खाली धरून आणल्याबरोबर पैलवानाच्या मानेवरती कोपराचा घुटना देत असतो, त्याच्या मानेतला कस उतरवण्याचं काम करत असतो. हत्तीची मान, पैलवानाची मान आणि सापाची मान मजबूतच असावी लागते. हत्तीच्या मानेतला जीव संपला तर त्याला सोंड उचलता येत नाही. नागाच्या मानेतला जीव संपला, सापाच्या मानेतला जीव संपला तर त्याला फणा उचलता येत नाही. तसं पैलवानाच्या मानेतला कस निघाला तर 70% कुस्ती गेली असं ग्राह्य धरलं जातं. म्हणून पैलवान आपल्या प्रतिस्पर्ध्याला खाली धरून आणल्याबरोबर मानेतला कस काढण्याचं काम करत असताय. कुस्ती एवढी सोपी नाही. कुस्ती एक स्वतंत्र शास्त्र आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. अनेक लोकांचा समज असतोय पैलवान म्हणलं की काय हो गुडघ्यात मेंदू जरा, शिक्षणात कमी, पण चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान. बाकीचे इंजिनियर आधी प्लॅन मग इस्टिमेट मग कारवाई. तसं कुस्तीत तसं नाही, प्लॅन आणि कारवाई सोबतच करावी लागत असते. तो उत्तम गणित तज्ञ असावा लागतोय.
वस्ताद फिरते राहा फौजी,
ठाव काळ वेगाचं गणित त्याला साधावं लागत असतंय. तो शरीरशास्त्राचा उत्तम अभ्यासक असावा लागतोय.
फौजी फिरते राहा.
मानेवरती हात टाकल्यावर समोरचा किती गतीनं चढून येतोय, मग मी किती कोणात बसल्यावरती धोबी लागेल पैलवानालाच कळत असतंय. प्रतिस्पर्ध्याचा पवित्रा पायाचा चंपा आतल्या बाजूला आहे का बाहेरल्या बाजूला आहे, मग मी टांग लावली तर लागेल, पैलवानालाच कळत असतंय. तो शरीरशास्त्रात उत्तम अभ्यासक असावा लागतोय. झोळी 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 आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये विराज भोसले मल्लविद्या कुस्ती केंद्र मालसोंडी वस्ताद संतोष भोसले यांचा पट्टा डावावरती विजय झालेला आहे.
हलगीवाले उठा, हलगीवाले उठा, राऊंड मारा.
पत्रकार बंधू नोंद या. वीर.